जय मल्हार मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, आज संडे आहे ना, त्याच्यामुळे आज मला काहीतरी स्पेशल बनवायचं आहे पोरांसाठी वगैरे खायला. आणि आज बनवणार आहे मी पुरी भाजी. हो का, इकडं भाजी वगैरे केली आणि इकडं भात शिजायला ठेवलं बरं का. हो का, हे भात शिजायला ठेवलेलं आहे आणि इकडं मी ऑलरेडी भाजी बनवलेला आहे. बघा भाजीला किती छान तरी आलाय, बघू शकता तुम्ही. हो का, तरी किती छान आलाय, मस्तपैकी बटाटा भाजी केलं. तिकडं भात शिजवायला ठेवला आहे बरं का. तर चला पीठ वगैरे मळून घेऊ पुरी बनवण्यासाठी. मग इकडं पीठ वगैरे मळून घेतं. मला दुसरे शूट करणारे कोण नाही बरं का, मी स्टँडवर मोबाईल ठेवून शूट करत असते, स्वतः शूट करत असते. आणि इकडं पीठ चाळून घेतलं, पिठी आहे बरं का. कोणी गव्हाचं पीठ पण घेतात पुरी करण्यासाठी, मिक्स करतात, पण मी नाही करत, कारण चाळून घेणं खूप गरजेचं आहे बरं का. आतमध्ये आळ्या वगैरे असतात. थोडीशी मीठ घालायचं बरं का, चवीनुसार चवीनुसार मीठ घालायचं. आता मी मळून घेते. ते सरक श्री, आवाज करू नको, व्हिडिओ चालू आहे. सरक पुढचं दिसू दे त्यांना. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा बरं का. लय चिकट असतं पीठ मित्रांनो. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगत जावा आणि सपोर्ट करत जावा आपल्या व्हिडिओला. ए, आवाज करू नको म्हटल्यावर ऐकू येत नाही का तुला? तू खेळतो मग बाहेर जाऊन खेळ की. जा तिकडे बाहेर. व्हिडिओ चालू ना, व्हिडिओ चालू असताना लय धिंगाणा असतं बरं का मित्रांनो. लय आगाऊपणा करतात. बघा कसं करता येईल. ये द्या. जास्त पाणी नाही घालायचं, पीठ पातळ झालं तर पुऱ्या करायला येणार नाही मित्रांनो. आणि मला नाव वगैरे ठेवू नका बरं का, तुझी किचन कसं आहे असं आहे. माझं म्हणजे जागा कमी आहे ना, म्हणून लय गबाळ गबाळ दिसतं किचन. किचनवर किचन छोटा आहे. ए, आवाज करू नको, बाहेर जा श्री. बाहेर जा तू. कुठं बाहेर इथलं? हाय बा आपलं गरिबांचं किचन, तेवढं समजून घ्या ना. तुमचा सपोर्टमुळे असंच व्हिडिओ पुढे जाऊ दे बरं का. बघा झालं बघा माझं पीठ मळलं आणि ह्याला ठेवायचं आता पाच मिनिटं. पाच मिनिट ठेवलं ना मऊ होतं पीठ. आणि आणि अजून तुम्हाला पुढं दाखवतोच मी कसं काय करते बरं का. पीठ वगैरे मऊ झालं बघा, पाच मिनिट ठेवलं. आता ह्याला तेलामध्ये अजून थोडं मळायचं असं. तर मी थोडं गॅस चालू करतो, तेल वरते नाही कढईमध्ये बरं का.
हम्म. आमचं श्रीचं लई मधी मधी असतं. व्हिडिओ वगैरे करताना ना श्रीचं आपलं श्रीचं मधी मधी लई असतं. झालं बघा पीठ मळणं तेलामध्ये पण. आता इकडं गॅसवर ठेवलं मी तेल तापायला. अंड्या पुरी करण्यासाठी उंड्या करून ठेवते आता एकदम पाच सहा, म्हणजे टाइम होतो ना आपला. तुम्ही कसं करता? कोणी कोणी पिठामध्ये सोडा वगैरे वापरतात, पण मी नाही वापरत बरं का सोडा वगैरे. ते कसं होतंय ना, सोडा वापरला ना पिठामध्ये तेल लई पडतं पुऱ्या, म्हणून मी सोडा वापरत नाही जास्त. तुम्ही कसं करता पुऱ्या नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. मला जसं जमतं तसं व्हिडिओ करत असते, कारण मी एकटी करत व्हिडिओ बनवत असते ना, मला सपोर्टिंग म्हणजे कॅमेरा वगैरे धरायला कोणी नसतं म्हणून. सरी ए बाबा सरकी, उगीच कशाला ताप करतोय. लांब आहे तू, लांब असलं तर काय झालं सर, तू दिसत नाही पण त्यांना दिसू दे की आपलं कसं बनवतो आपण पुरिया. चालू झालं बघा आमचं पुरी बनवणं. आज तुम्ही काय काय केलं रेसिपी नवीन काय काय स्पेशल केलं सांगा बरं का मला कमेंटमध्ये. रेसिपी रेसिपी पहिलं दोन तीन लाटून ठेवलं ना आपल्याला सोपं होतं बरं का तळताना लाटताना. छोट्या छोट्या पुरी या सरक ए ए जाऊ सर तिथला स्टँडला हलवू नको, सरक लांब सरक लांब सरक लांब सरक. तर चला तळूया आपले पुरी तेलामध्ये टाकू. झालं झालं झालं. अरे करत आहे ना बाबा, थांब की. सरक खा म्हणा सरका. बाई पुऱ्या फुगतात बरं का, कोणी सोडा घातल्यावरच पुऱ्या फुगतात म्हणून असं काय नाही, सोडा नाही घातलं तरी पण पुऱ्या फुगतात. कोणी पुऱ्या फुगाव म्हणून सोडा घालतात बरं का, तसं नाही करायचं. तेल लई म्हणजे लई ही करतं तेल पुऱ्या वडतं आणि खायला तेलकट तेलकट होतं पुऱ्या. मग सरक रे सरक, अंगावर तेल वगैरे पडत सरक.
सर तू सरक थोडं. ए वरती चढू नको सर, चलो. ए उत्तर की बाई, काय विचित्र आहे तू. तुम्हाला कसं वाटतं पुऱ्या फुगत नाही बघा, किती वर आलाय पुऱ्या फुगून, कढई वरती आलं बघा पुऱ्या फुगत. सोडा घातला तरच असं फुगलं पुऱ्या असं नाही म्हणायचं, नाही घातलं तर पण पुऱ्या फुगतात. एवढंच आपण करण्यावर आहे बघा. आपलं टेक छान म्हणजे आज सर्व पीठ वगैरे छान मळलं आणि छान मस्तपैकी पिठाला पाच दहा मिनिट ठेवलं मऊ होण्यासाठी तर पुऱ्या फुगतेत शंभर टक्के. तुम्हाला मी अजून पुढं दाखवतो, अजून बघा. सरका श्री सरका. तेलाला थंड पडू द्यायचं नाही बरं का मित्रांनो. तेल थंड पडलं ना पुऱ्या फुगणार नाही आपला. तेलाला थंड पडू द्यायचं नाही. ए सांडलं माझं तेल. एकदम मी दोन तीन लाटून घेतलेलं आहे बरं का, म्हणजे तळायला सोपं होतं आपल्याला. अजून तिकडे भात शिजत आहे माझं. तुम्हाला कसं वाटलं माझं कामाचं नक्की सांगा बरं का. जसं जमतं तसं केलं, असं नाही की तसंच करावं असंच करावं. पुऱ्या फुगत्यात बस की. बघा आमची पुऱ्या बघा. पडलं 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 खाली पडलं वा, खाली पडलं रे बाबा पुरी. हम्म किचनवर पडलं. टम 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 फुगत्यात पुऱ्या आपला. या ना या इकडे पुन्हा. तर अजून आम्हाला पापड पापड तळायचे, आता पापड तळूया. तर चला पापड तळूया. ते लग्नामध्ये वगैरे भेटतात किंवा पापड ते आहे बघा आपल्याकडं सध्याला, ते दुसरे नाहीत बरं का. मस्तपैकी तळायचं, खायचं पुरी भाजी सोबत.
काय सोडतो? हात पोहताय रे बघा, आधी बघून घेत जा ना बाबा. मित्रांनो, पापड पण झालं, पुऱ्या झालं आणि भाजी पण झालेला आहे आणि भात पण शिजलं. तर तुम्हाला थाळी लावून दाखवते बरं का. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी थाळी दाखवते बरं का, म्हणजे कसं लावलं मी. हो का, हा पुरी प्लेटमध्ये आणि इकडं भाजी, भात, पापड. तर तुम्हाला हे बघा पुरी अजून एकदा दाखवतं आणि जवळ आणून दाखवतं बरं का. हो का, माझा हात पोळालाय पण. हा भाजी, हो का, वाटीमध्ये भाजी घेतलं आणि इकडं पापड आणि ह्या साईडला भात लावलं मी. असं म्हणू नका की भातासोबत काय भाजी, हा भाजी पुरीसोबत पण खायला येतं आणि भातासोबत पण खायला येतं. ए गप्पा बसा की, भातासोबत पण खायला येतं बरं का. लय स्वयंपाक करणं का सोपी गोष्ट नसतं हो का. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला बाय.